माझी सौभाग्यवती आणि गंधार या दोघांनी त्याला म्हणतो ना की इतके असे खंबीर उभे राहिले, त्याच्या एक सकारात्मकता ती तिथेच आली. आणि दुसरं असं होतं की ही त्याला म्हणतो की आपण हे स्वप्न असं समजू आपण.
वाईट स्वप्न समजू पाहिजे तर.
हां.
हां.
आणि त्यामुळे काय आलं की त्याच्यातून बाहेर पडलो लवकरात लवकर मी. लवकरात लवकर म्हणजे शक्यतो लवकर लोक लवकरात लवकर बाहेर पडत नाही.
नाही, बरोबर आहे.
पण ज्या किमो आहेत, हे आहेत, त्याचे तसे वेगळे परिणाम झाले नाहीत.
हां.
आणि नशिबाने चांगले डॉक्टर भेटले. त्या डॉक्टरनी केलेलं मार्गदर्शन आणि त्याही पेक्षा हे दोघं.
आपण पद्मश्रीशी थोडं बोलूया.
अरे का नाही, का नाही.
या अशा एकूणच आव्हानात्मक काळामध्ये की तुम्हाला मदत अशी कोणाची झाली?
ॲक्चुअली काय माहितीये, मला असं वाटतं की पहिली मदत ईश्वराची. कारण ज्या वेळेला तुमच्यावर संकट येतात, तो तुम्हाला इतपतच संकट देतो की ती सहन करायची तुमच्यामध्ये ताकद असायला पाहिजे.
हां.
आणि जर जास्त मोठं संकट असेल तर ती ताकदही तो देतो. त्यामुळे एक मानसिक खंबीरपणा कसा ठेवायचा आणि ह्याला जो आजार झालाय त्याच्यातनं हा मानसिक जर खचला असेल तर आपण त्याच्यासमोर जर रडत बसलो तर तो आणखीन खचेल. त्यामुळे आपण त्याला उभारी देणं गरजेचं आहे. ह्या दृष्टीने मी आणि गंधार खूप पॉझिटिव्हली त्याला हे करत होतो, त्याच्याशी वागत होतो.
खूपच.
आणि अशी आपल्या इंडस्ट्रीमध्ये मी जास्त कोणाला कळवून दिलं नव्हतं त्यावेळेला, कारण होत होतं की प्रत्येकाला हा मी जगन्मित्र आहे रे, म्हणजे ह्याच्याबद्दल कळलं तर मी फक्त फोनवरच बोलत राहिले असते लोकांना उत्तरं द्यायला.
उत्तम. हां. नाही तर पण आहे.
त्यामुळे मी कोणालाही सांगितलं नाही. त्याची पहिल्या 4 किमो झाल्या, मग 2 सर्जरीज झाल्या, त्याच्यानंतर मी 2च जणांना सांगितलं. एक म्हणजे विजय पाटकर आणि जयवंत वाडकर, कारण हे त्रिकूट आहेत ना, त्रिदेव आहेत हे, त्यामुळे त्यांना ते माहिती असलं पाहिजे.
हो, हो, हो.
त्यामुळे ते त्यांच्या बायका, म्हणजे त्यांच्या फॅमिलीला, माझ्या फॅमिलीला तर माहितीच होतं, बाकी मी कोणालाही कळून दिलं नव्हतं. आणि नंतर मग मला एका मोमेंटला CM साहेबांकडनं थोडी मदतीची गरज होती. त्यावेळेला सुशांत शेलार आणि मंगेश देसाई या दोघांनी मला मदत करून मग CM साहेबांपर्यंत माझं बोलणं झालं, मग त्यांच्याकडनं मला मदत मिळाली.
हो.
आणि नंतर संकट येतात ना जेव्हा दिलीप, सगळीकडनं येतात. ज्या वेळेला पहिलं किमो करायचं ठरलं, मी आमच्या इन्शुरन्स कंपनीला कळवलं की बाबा असं असं झालेलं आहे आणि मला किमो करायचे. आणि नेमकं आम्ही नानावटीत किमो करणार होतो आणि नानावटी त्यांच्या लिस्ट ऑफ कॅशलेस हॉस्पिटल्समध्ये होतं. तर जी मुलगी एजंट होती ती म्हणली की हां तुम्ही कॅशलेस फॉर्म भरा, सगळं होईल वगैरे.
मी कॅशलेस फॉर्म भरला, फेब्रुवारीमध्ये किमो सुरू झाल्या आणि मला कंपनीचं लेटर आलं की तुमचा इन्शुरन्स आम्ही अप्रूव्ह नाही करत, कारण याला डायबिटीज आहे ते तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. म्हटलं असं कसं शक्य आहे, त्याला 14 वर्ष डायबिटीज आहे, 14 वर्ष वेगवेगळ्या कंपन्यांकडे माझा इन्शुरन्स आहे आणि तुमच्याकडे मी पोर्ट केलेली पॉलिसी आहे, बघा तुमच्या पॉलिसीच्या पहिल्या पेजवर लिहिलेलं आहे त्याला डायबिटीज झालाय. मी रिफ्युजच केलं. मग त्यामुळे ती एक लढाई. मग मी बीमा लोकपालमध्ये त्यांच्या विरुद्ध केस केली. ती केस मी जाऊन त्यांच्या त्या केसच्या तारखेला जाऊन हजर राहत होते त्या LICच्या बिल्डिंगमध्ये पार्ल्याला. तिथे जाऊन ती केस लढून माझ्या बाजूने निकाल लागला, तरी ते पेमेंट करायला तयार नाही. मग मी फडणवीस साहेबांकडे अप्रोच केला, त्यांना जाऊन भेटले. त्यांचे प्रशासकीय अधिकारी आहेत संतोष राऊत म्हणून, त्यांनी मला खूप मदत
खूपच.
आणि त्यामुळे थोडे थोडे आता रिकवर व्हायला लागले. पण पैशाचं पण पाठबळ लागतं रे, हा काही स्वस्त आजार नाहीये.
नाही नाही, कुठलाच आजार स्वस्त नाहीये. एकदा आपण हा
आणि त्यामुळे ही काही जी मंडळी आहेत ज्यांची मला मदत झाली डेफिनेटली.
त्यांचा उल्लेख करा.
पण पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे ह्यांनी मनातनं खूप खंबीर राहिला, कारण हा जर पूर्ण खचून गेला असताना तर हा बाहेर पडूच शकला नसता. ज्या पद्धतीने त्याच्या सर्जरीज आणि त्याच्यानंतर त्याचं बेड रिडन 15-15, 20-20 दिवस हॉस्पिटलमध्ये, परत आल्यानंतर सुद्धा सकाळी नर्स असायची, रात्री वॉर्डबॉय असायचा त्याला मदत करायला, हा उठूच शकायचा नाही बेडवर. हे मे मध्ये त्याची मागच्या वर्षी सर्जरी झाली, तिथपासून जे चालू होतं ते डिसेंबरपर्यंत चालू होतं. मग जरा जानेवारी फेब्रुवारी ठीक राहिला, आत्ता परत मार्चमध्ये त्याला त्रास झाला आणि पुन्हा त्याला ऍसिडिटीचा अटॅक आला. अजून येतोय हळूहळू बाहेर, पण तो मनाने खंबीर आणि पॉझिटिव्ह आहे, पहिल्यापासून पॉझिटिव्ह आहे, म्हणून तो बाहेर पडला.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.